जनसुराज्य शक्ती पक्षात खंडेराजुरीतील कार्यकर्त्यांचा सामूहिक प्रवेश. समितदादा कदम यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग. खंडेराजुरी येथील ग्रामीण भागातील अनेक कार्यकर्त्यांनी समितदादा कदम यांच्या नेतृत्वाखाली जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश केला. यामध्ये रावसाहेब सौंदते, संदीप कांबळे, सतीश पाटील, हरिश्चंद्र साळुंके, सुरेश साळुंके, सुनील पाटील, किरण गावडे यांच्यासह पन्नास ते साठ कार्यकर्त्यांचा समावेश होता. या पक्षप्रवेश कार्यक्रमात ज्येष्ठ नेते महादेव अण्णा कुरणे, डॉक्टर पंकज म्हेत्रे, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष प्रवीण धेंडे, नाना घोरपडे, मिरज शहराध्यक्ष योगेश दरबंदर, जिल्हा संघटक सलीम पठाण, मोहसेन जमादार, आदित्य साळुंके यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये विविध क्षेत्रातील अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने प्रवेश करीत आहेत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने जनसुराज्य शक्ती पक्षाच्या संघटनेत नवा जोश व ताकद निर्माण झाल्याचे चित्र दिसत होते.
मिरज पूर्व भागातील सर्वच प्रमुख कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी खंडेराजुरी असू इतर सर्वच गावातल्या लोकांनी आमच्या कदम त्यांच्या नेतृत्वाखाली आज त्या ठिकाणी प्रवेश केला आहे आणि एक चांगल्या पद्धतीची ताकद ग्रामीण भागामध्ये पक्षाला अजून परत मिळणार आहे. त्यामध्ये चांगले यश आमच्या सगळ्या लोकांना मिळेल आणि येणाऱ्या काळामध्ये स्थानिक निवडणुकीमध्ये हा गट एक चांगल्या पद्धतीनं काम करून अग्रेसर पुढे राहील, एवढं मला या ठिकाणी सांगायचं आहे. खूप ताकदीनं आपण सगळेजण पक्षवाढीसाठी प्रयत्न करतायत पक्षातले सर्व कार्यकर्ते. आणि मी यांनाही सांगेन की चांगल्या पद्धतीनं पक्षाचं कार्य करा, खालतीपर्यंत रुजवा, जनसामान्यांच्या अडचणींना कायम तिथे त्या ठिकाणी वाचा फोडून जे काही ताकद देणं शक्य आहे सगळे आपण नक्की.
Artha Rajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.